पिऊ पडली. पडली पिऊ.
नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. या अगोदरचा जो मी ब्लॉग अपलोड केलेला आहे तो म्हणजे तिळगुळाच्या पोळीचा केलेला आहे, पण आज मी तुमच्यासाठी तिळगुळाच्या तेलचीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला मग साहित्य बघूया काय काय घेतले आहेत ते मी. आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट अशी तिळगुळाची तेलची कशी बनवायची हे मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सांगते. साहित्य सर्वात अगोदर बघूया काय काय घेतलंय. एका बॉलमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि प्लेटमध्ये मी तीळ घेतलेले आहेत. सपाट प्लेट मी इथे तीळ घेतलेले आहेत आणि आपल्याला अर्धी वाटी इथे गूळ खिसलेला लागणार आहे, जे की मी खिसणीमध्ये ऑलरेडी खिसून ठेवलेलं आहे. एवढं काही साहित्य जे आहे आपल्याला तिळगुळाच्या तेलचीसाठी बनवण्यासाठी लागणार आहे. चला मग आता न बोलता रेसिपीला सुरुवात करूया. चला आता आपण तिळगुळाची पोळी बनवायला घेऊया. तिळगुळाची पोळी बनवण्यासाठी मी पातेल्यामध्ये छान असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि पीठ तुम्हाला छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून छान असं घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे एकदम पाणी नाही घालायचंय, घट्टसर पीठ मळून घ्यायचं, तेव्हाच आपली पोळी सॉरी आपली तेलची एकदम परफेक्ट बनणार आहे. कारण माझं जरा बोलण्यात चुकलं, कारण मी पहिल्या ब्लॉगमध्ये तिळगुळाची पोळीची रेसिपी शेअर केली तर माझ्या तोंडातून पोळीच आलं, पण आपण आज तेलची करणार आहोत. छान घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे तुम्हाला. पीठ जर छान मळून घेतलं तुम्ही तरच तुमची पोळी एकदम परफेक्ट बनणार आहे. सॉरी पोळीच येते मला, तेलचीच आपली परफेक्ट बनणार आहे. कारण ही तेलची जर खाल्ली ना तर तुम्ही सारखंच बनवून खाल, एवढी भारी होते. चला पीठ मळून घेते आता मी छान असं. बघा मस्त असं पिठाचा गोळा मी मळून घेतला आहे. आता यावरती थोडंसं तेल टाकून छान असं मळून घेऊया. पीठ तेल लावून छान असं मळून घेतलं आहे. आता पाच ते दहा मिनिटे आपण तीळ भाजून घेऊस तर याला छान असं मुरण्यासाठी झाकून ठेवूयात. गॅस चालू करून गॅसवरती कढई तापायला ठेवली आहे. आता तीळ टाकून घेऊ आणि तीळ आपल्याला छान हलके ब्राऊन कलर येईपर्यंत असेच मस्त भाजून घ्यायचे आहेत. चला मस्त असे तीळ भाजून घेऊयात. आता जास्त नाही भाजायचे, थोडेसे हलके तीळ आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. चला आता मी तीळ मस्तपैकी भाजून घेते. बघा छान असे हलके ब्राऊन कलर येईपर्यंत मी तीळ छान असे भाजून घेतलेले आहेत. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते.
बघा, तीळ भाजून घेतलेले आहेत. छान असे हलके ब्राऊन कलर येईपर्यंत असेच तुम्हाला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता आपण या तिळाला छान असं गार व्हायला पाच मिनिटं असंच ठेवून देऊयात. आपले तीळ छान असे गार होतात तोपर्यंत आपण जी कणिक मळून ठेवली होती गव्हाच्या पिठाची ते छान अशी मुरली का ते पाहूयात. चला आता सात ते आठ मिनिटे झाले आहेत. कणिक आपली छान प्रकारे भिजलेली आहे. बघू शकता मस्त अशी कणिक भिजून तयार आहे. आता आपण जे तीळ मस्तपैकी भाजलेले आहेत तर त्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक वाटून घेऊयात. आता तिळगुळ छान प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहेत. मिक्सरचं टोपण लावून छान असं बारीक वाटून घेऊया. बघा, बारीक असं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छान असं बारीक पेस्ट करून घेतली आहे ह्याची. एवढं छान असं बारीक तुम्हाला तिळगुळ मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण छान अशा तेलच्या करून घेऊयात. पीठ देखील आपलं छान प्रकारे मुरलं आहे. चला मग आता तेलच्या बनवायला घेऊया. बघा, छान प्रकारे पीठ आपलं भिजून तयार आहे. आता याचे मी छान असे गोल गोल गोळे करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. बघा, छान प्रकारे एवढ्या साईजनुसार तुम्हाला गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत आणि पिठामध्ये छान असा गोळा बुडवून घ्यायचा आणि छान पोळपाटावरती थोडंसं लाटून घ्यायचं. याला छान असं पोळपाटावरती लाटून घेतला ना की यामध्ये असं छान असं आपण तिळगुळाचं सारण जे केलेलं आहे ना ते भरून घेणार आहोत. असं छान असं जशी तुम्ही चपातीचा उंडा करता किंवा पुरणपोळीचा करता त्याच प्रकारे हे सारण असं मस्त भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. बघा, मस्त असं मी सारण भरून घेतलं आहे आणि याला छान असं आपण हाताच्या साहाय्याने गोल गोल मस्त अशी याची गोळी, जी की तिळगुळाची पोळी अशी फुटू नये आपली, सॉरी आपलं हे तेलची फुटू नये, त्यामुळे मी असं हाताने त्याला चपटं करते आणि पिठामध्ये छान असं बुडवून याची तेलची छान प्रकारे अशी अलगद हाताने लाटून घ्यायची आहे, जे की फुटण्याची पण कमी शक्यता असते आणि तेल पण आपलं तळताना घाण होत नाही. एवढी काळजीपूर्वक म्हणजे मस्त अशी अलगद हाताने पोळी तुम्हाला लाटून घ्यायची आहे. बघा किती मस्त प्रमाणामध्ये अशी मी सारण भरून मस्त पोळी लाटून घेते. गोल गिरगिरीत अशी पोळी लाटून घ्यायची. एकदम खायला मस्त आणि चविष्ट आणि चवदार लागते ही पोळी, एकदा नक्की बनवून बघा. बघा, छान प्रकारे एवढ्या साईजनुसारच तुम्हाला ही पोळी लाटून घ्यायची आहे. अलगद हातानेच लाटा. बघा, मस्त अशी मी पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता किती छान अशी पोळी आपली गोल गिरगिरीत झालेली आहे. आता याला आपण तेल तापायला ठेवू आणि तेलामध्ये छान अशा तेलच्या तळून घेऊया.
बघा सर्व काही तेलच्या मी छान अशा गोल गिरगिरीत लाटून घेतलेल्या आहेत. बघा किती सुंदर तेलच्या मी लाटून घेतल्या आहेत. आता मस्त अशा आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवून तेल तापल्याच्या नंतर छान अशा तेलच्या आपण तळून घेऊयात. चला आता गॅस चालू करून गॅसवरती कढई तापायला ठेवली आहे. आता आपण तेल टाकून घेऊया आणि तेल छान असं गरम झालं की मग यामध्ये तेलच्या तळून घेऊयात. छान असं तेल टाकून घेतलं आहे. आता तेल बऱ्यापैकी गरम होऊ देऊ आणि नंतर मग तेलच्या तळून घेऊयात. बघा तेल आपलं बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये तेलची सोडून देऊन छान अशी तेलची तळून घेऊया. लगेच पलटी नाही करायची, छान असं याला तळू द्यायचं आहे. पलटी करून घेऊया आणि मस्त बघा किती फुललेली आहे तेलची आपली. खूप भारी लागते खायला तर, कारण जर तुम्ही अशा पद्धतीने जर तेलची बनवली ना तर तुमच्या लहान मुले जर घरामध्ये असतील तर त्यांना पण देऊ शकता. प्लस घरामध्ये जर कोणाला जास्त तिळाची तेलची किंवा तिळाची पोळी आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीने तेलची नक्की करून खाऊ घाला त्यांना, तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल. बघा मस्त अशी तेलची मी तळून घेतलेली आहे. आता छान असं ह्याचं तेल नितळून घेऊया छानपैकी आणि याला काढून घेऊयात आपण. बघा किती मस्त अशी कुरकुरीत तेलची झालेली आहे, खरंच खूप भारी लागते. याच पद्धतीने सर्व काही तेलच्या आपण तळून बघा अशा प्रकारे मी सर्व काही तेलच्या मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. किती मस्त तेलची झालेली आहे, खायला तर एकदम मस्त लागणार आहे. बघा किती मस्त तेलच्या तिळाच्या मी करून तुम्हाला दाखवल्या आहेत. चला मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत आणि मस्त आणि चवदार आणि चविष्ट रेसिपी घेऊन येते मी तुमच्यासोबत पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.
पिऊ पडली. पडली पिऊ.